स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहतच राहील. 1. कम्फर्ट झोनचा त्याग करा, कारण प्रगती नेहमी आरामाच्या पलीकडे असते. जोपर्यंत तुम्ही स्वतःला कठीण परिस्थितीत टाकत नाही, तोपर्यंत तुम्ही खरी क्षमता तुम्हाला कळणार नाही. 2. स्वतःच्या परिस्थितीची जबाबदारी घ्या. जोपर्यंत तुम्ही नशिबाला किंवा दुसऱ्याला दोष देता, तोपर्यंत तुमच्या आयुष्याचे नियंत्रण दुसऱ्याच्या हातात असते. 3. मोठ्या बदलांऐवजी 1% सुधारणेवर भर द्या. रोज केली छोटी सुधारणा वर्षाच्या शेवटी तुम्हाला 37 पट अधिक प्रगत बनवते. 4. तुमचे का, वाय स्पष्ट ठेवा. ज्याच्याकडे बदलण्याचे प्रबळ कारण असते, तो वाटेत येणाऱ्या कोणत्याही संकटावर मात करू शकतो. 5. सोशल मीडियाचा दिखावा बंद करा. दुसऱ्याचे रील्स बघून स्वतःच्या रिअल आयुष्याची तुलना केल्याने फक्त नैराश्य येते. सकाळी उठल्याबरोबर बेड आवरण्याची सवय लावा. दिवसाची पहिली सुरुवात एका विजयाने झाली की दिवसभर शिस्त पाळण्याची प्रेरणा मिळते. 7. नकारात्मक लोकांपासून पूर्णपणे तुटा. कोळशाच्या संगतीत राहिला तर हात काळे होणार. यशस्वी व्हायचं असेल तर यशस्वी लोकांच्या विचारात राहा. स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. तुमचे मन तेच सत्य मानते जे तुम्ही त्याला वारंवार सांगता. स्वतःला विजयी मानायला शिका. 9. अपयशाला धडा म्हणून स्वीकारा. अपयश म्हणजे शेवट नसून ती सुधारण्याची एक संधी असते, जी तुम्हाला अनुभवाने प्रगल्भ बनवते. 10. आजच्या कामात टाळाटाळ करू थांबवा. उद्या कधीच येत नाही आणि आजचा आळस तुमच्या भविष्यातील स्वप्नांचा खून करतो. 11. दररोज सकाळी किमान 45 मिनिटे घाम गाळा. शारीरिक कष्टामुळे मेंदूत डोपामाइन रिलीज होते, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमालीचा वाढतो. 12. दिवसातून 3 ते 4 लिटर पाणी प्या. हायड्रेट झाल्याने तुमची त्वचा तजेलदार दिसते आणि शारीरिक विषारी घटक बाहेर पडल्याने ऊर्जा वाढते. 13. साखर आणि मैद्याचे पदार्थ सोडा. हे पदार्थ शरीरात आळस आणि आजार निर्माण करतात. सात्विक आहार तुम्हाला चपळ बनवतो. 14. ताठ चालण्याची आणि बसण्याची सवय लावा. तुमची बॉडी लँग्वेज तुमच्या मनाची स्थिती दर्शवते. ताठ राहिल्याने तुम्ही अधिक प्रभावशाली दिसता. 15. पुरेशी 7 तास झोप घ्या. झोपेतच तुमच्या शरीराची आणि मेंदूची दुरुस्ती होते, ज्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्ही पूर्ण क्षमतेने काम करू शकता. 16. स्वतःच्या ग्रूमिंगवर लक्ष द्या. जेव्हा तुम्ही आरशात नीटनेटके दिसता, तेव्हा तुमचा स्वतःबद्दलचा आदर, सेल्फ इस्टीम आपोआप वाढतो. 17. आठवड्यातून एकदा उपवास करा. यामुळे तुमच्या पचन संस्थेला विश्रांती मिळते आणि मानसिक संयम वाढतो. 18. डोळ्यात बघून बोलायची प्रॅक्टिस करा. नजर चोरून बोलणे हे कमकुवतपणाचे लक्षण आहे. डोळ्यात बघून बोलल्याने तुमचा दरारा निर्माण होतो. 19. रात्री हलके जेवण घ्या. रात्री जड जेवल्याने झोप नीट लागत नाही आणि सकाळी उठताना आळस येतो. 20. व्यसनांपासून लांब राहा, कारण व्यसन हे तुमच्या वेळेचा आणि पैशाचा आणि आरोग्याचा शत्रू आहे. ते तुम्हाला आतून पोखरून काढते. 21. दररोज किमान 20 पाने वाचा. पुस्तके तुम्हाला हजारो वर्षांचा अनुभव काही तासात देतात, ज्यामुळे तुमची विचार करण्याची कक्षा रुंदावते. 22. एखादी नवीन भाषा किंवा स्किल शिका. आजच्या युगात ज्याच्याकडे जास्त स्किल आहे त्याची किंमत बाजारात सर्वात जास्त आहे. 23. ऐकण्याची कला आत्मसात करा. जास्त ऐकल्याने तुम्हाला माहिती मिळते आणि कमी बोलण्याने तुमच्या शब्दाची किंमत वाढते. 24. पैशांचे व्यवस्थापन करा. पैसा कमवण्यापेक्षा तो टिकवणे आणि वाढवणे ही खरी कला आहे, जी तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य देते. 25. स्वतःची डायरी लिहा. मनातील गोंधळ कागदावर उतरवल्याने विचार स्पष्ट होतात आणि ध्येय गाठणे सोपे जाते. 26. लोकांना नाही म्हणायला शिका. प्रत्येक फालतू गोष्टीला हो म्हटल्याने तुमच्या स्वतःच्या कामाला वेळ वाया जातो. 27. टीकाकारांकडे दुर्लक्ष करा. हत्ती चालत असतो तेव्हा कुत्रे भोकतातच. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे हाच त्यांना सर्वात मोठा जबाब आहे. 28. इतरांच्या चुकांमधून शिका. स्वतः चुका करून शिकायला आयुष्य खूप छोटे आहे. दुसऱ्यांच्या अनुभवाचा फायदा घ्या. 19. कामात सातत्य ठेवा. टॅलेंटपेक्षा सातत्य जास्त महत्त्वाचे आहे. रोज केलेले छोटे काम डोंगरा एवढे यश मिळवून देते. 30. सकाळचा पहिला तास मोबाईलपासून दूर राहा. सकाळची ऊर्जा स्वतःसाठी वापरली तर दिवसभर तुम्ही कामात फोकस राहू शकता. 31. उत्पन्नाने किमान 2 मार्ग तयार करा. एकाच पगारावर अवलंबून राहणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखे आहे. 32. दिखावा करण्यासाठी खर्च करू नका. श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत बनण्यावर लक्ष द्या. विनाकारण घेतलेले कर्ज तुमचे स्वातंत्र्य हिरावून घेते. 33. नेहमी वेळेच्या 5 मिनिटे आधी पोहोचा. वक्तशीरपणा हा तुमच्या शिस्तीचा पुरावा असतो आणि लोक अशा लोकांवर जास्त विश्वास ठेवतात.
34. गरजूंना मदत करा. दुसऱ्याला मदत केल्याने मिळणारे समाधान तुमच्या आत्म्याला शांती आणि सकारात्मकता देते. 35. गॉसिपिंग आणि फालतू चर्चा सोडा. महान लोक विचारांवर चर्चा करतात आणि सामान्य लोक माणसांवर चर्चा करतात. तुमची गुपिते कोणालाही सांगू नका. तुमच्या कमकुवतपणाचा फायदा लोक वेळ आल्यावर घेऊ शकतात. 37. सकारात्मक लोकांशी मैत्री करा. तुमच्या मित्रांची गुणवत्ता हीच तुमच्या भविष्याची गुणवत्ता असते. 37. नेहमी काहीतरी नवीन शिकण्याच्या वृत्तीत राहा. ज्या दिवशी तुमचे शिकणे थांबते त्या दिवशी तुमची प्रगती थांबते. 39. जुन्या सवयी बदला. जर तुम्हाला तेच हवे असेल जे आजपर्यंत मिळाले नाही, ते तुम्हाला करावे लागेल जे आजपर्यंत तुम्ही केले नाही. 40. स्वतःचे ब्रँडिंग करा. तुम्ही स्वतःला जगासमोर कसे मांडता यावर तुमची किंमत ठरते. 41. दररोज 10 मिनिटे ध्यान करा. मनाची शांती तुम्हाला कठीण काळातही स्थिर आणि डोकं शांत ठेवायला मदत करते. 42. पालकांचा आदर करा. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला अशा संकटातून बाहेर काढतात जिथे पैसा काम करत नाही. 43. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. निसर्ग तुम्हाला धीर धरण्याची आणि शांत राहण्याची महत्त्वाची शिक्षण देतो. 44. स्वतःला माफ करायला शिका. भूतकाळातील चुकांचे ओझे घेऊन तुम्ही भविष्याची उंच भरारी घेऊ शकणार नाही. 45. प्रत्येक कामात प्रामाणिक राहा. शॉर्टकटने मिळालेले यश तात्पुरते असते, पण प्रामाणिकपणे मिळवलेले यश पिढ्यानपिढ्या टिकते. 46. लोकांच्या अपेक्षेनुसार जगू नका. लोकांचे काम फक्त बोलणे आहे. तुम्हाला काय हवे आहे हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. 47. स्वतःचे छोटे जग तयार करा. मानसिक शांततेसाठी कधी कधी एकटे राहणे आणि स्वतःच्या छंदामध्ये रमणे गरजेचे असते. 48. नेहमी कृतज्ञ राहा. तुमच्याकडे जे आहे त्याची जाणीव ठेवली तर नशिबात अजून चांगल्या गोष्टी येतात. 49. तुमच्या ध्येयाचा फोटो डोळ्यांसमोर ठेवा. जे तुम्ही रोज बघता ते मिळवण्यासाठी तुमचे सुप्त मन, सबकॉन्शियस माइंड काम करू लागते. 50. कधीही हार मानू नका. शेवटचा प्रयत्न हा यशाची गुरुकिल्ली असतो. जिद्द असेल तर जग तुमच्या पायाशी असेल. लक्षात ठेवा, जग तुम्हाला तेव्हाच सलाम ठोकतं जेव्हा तुम्ही स्वतःला सिद्ध करता. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, त्यांनी तुमच्या परिस्थितीची चेष्टा केली, त्यांना शब्दांनी उत्तर देऊ नका. तुमचं यश इतकं मोठं असू द्या की त्यांना स्वतःच्या वागण्याची लाज वाटली पाहिजे. स्वतःला इतकं बदला की जेव्हा तुम्ही आकाशाकडे बघाल तेव्हा स्वतःला अभिमान वाटायला पाहिजे. तुम्ही कोणीही असा, कुठूनही आला असाल, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे.
मला कमेंटमध्ये सांगा, या 50 टिप्सपैकी कोणती पहिली टिप तुम्ही आजपासून फॉलो करणार आहात? मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल आणि वाटलं असेल की यामुळे कोणाचं आयुष्य बदलू शकतं, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच प्रेरणादायी आणि आयुष्याला कलाटणी देणाऱ्या व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची वेळ अजून आली नाहीये, तुम्हाला ती आणावी लागेल. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर काम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.